अडोतीस वर्ष एक्झॅक्टची नगरपंचायत निवडणूक ही बिनविरोध झाली. मात्र या वर्षी त्या तिथल्या मोठ्या नेत्याला आव्हान दिलंय ते एका विधवा महिलेने आणि त्या महिलेने चक्क पोलीस प्रोटेक्शनमध्ये स्वतःचा फॉर्म भरलाय. हो, ही काही पिक्चरची स्टोरी नाही, हे आपल्या महाराष्ट्रातच झालंय आणि त्या नगरपंचायतीचं नाव आहे अनगर नगरपंचायत. त्या गावाचं नाव आहे अनगर. solapur जिल्ह्यात ही एक नगरपंचायत आहे आणि तिथं हे सगळं झालेलं आहे. संपूर्ण गोष्ट काय आहे ती जरा टप्प्याटप्प्याने सांगतो. भाजपचे माजी आमदार राजन पाटील यांच्या नेतृत्वाखाली अनगर येथील नगरपंचायत निवडणूक मागच्या अडोतीस वर्ष बिनविरोध होती आहे आणि यासुद्धा वर्षी तेथील सतरा वॉर्डांमधनं सतरा उमेदवाराचे अर्ज आले भाजपाकडनं. या सतरा उमेदवाराच्या विरुद्ध एक सुद्धा अर्ज न आल्याने या सतरा उमेदवारांची बिनविरोध निवड झालेली आहे, बिनविरोध त्यांचा विजय झालेला आहे, विजयाचा जल्लोष त्यांनी तिथं साजरा केलेला आहे. मात्र नगराध्यक्षपदाची निवडणूक अजून सुद्धा पूर्ण झालेली नाहीये. येथील राजन पाटील यांची सून यांना नगराध्यक्षपदाची उमेदवारी त्यांच्याकडनं देण्यात आली आणि त्यांच्या विरोधात आव्हान उभं केलंय ते उज्ज्वला थिटे यांनी. आता उज्ज्वला थिटे या कोण आहेत तर त्यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटाकडनं फॉर्म भरला होता नगराध्यक्ष पदासाठी. आता उज्ज्वला थिटे यांच्या म्हणण्यानुसार त्यांची जी आज सकाळी बाईट आली, पोलीस प्रोटेक्शन मागायला त्या मागच्या आठ दिवसांपासून प्रयत्न करत होता.
पोलीस प्रशासन काय करताय? आठ दिवस झाले ह्यांना प्रोटेक्शन मागते मी. गृहमंत्री साहेब, इतकी घाण आणि कीड तुम्ही तुमच्या पक्षामध्ये घेतलेली एका महिलेला अधिकार दिले नाही. सगळे आज मायबाप जनतेला आणि भारतातल्या लोकांनी बघावं कसं आमचा निवडणुकीचा अधिकार हिसकावून घेतला जाते.
त्यांच्या मते राजन पाटील यांच्या लोकांनी त्यांना घेराव घातलाय आणि त्यांच्याकडनं उमेदवारी भरायला, अर्ज भरायला जाण्याचे जे चार रस्ते आहेत ते चारही रस्ते ब्लॉक केलेत आणि त्यांना ऑफिसपर्यंत जाऊच दिल्या जात नाहीये. सर्व्हर डाऊन असल्यामुळं ऑनलाईन अर्जाची प्रक्रिया पूर्ण होत नव्हती असा त्यांनी आरोप केलाय. आठ दिवस पोलिसांनी त्यांचं काही ऐकलं नाही असं सुद्धा त्या बोलल्या. मात्र आज आठ दिवसानंतर ज्यावेळेस उमेदवारी अर्ज भरण्याचा आज शेवटचा दिवस होता त्या दिवशी पोलिसांना त्यांचं ऐकावं लागलं आणि चक्क पोलीस प्रोटेक्शन देत त्यांनी आज तो अर्ज भरलेला आहे. त्यामुळे राजन पाटील यांच्यासमोर एक मोठं आव्हान उपस्थित झालेलं आहे. मात्र राजन पाटील विरुद्ध उज्ज्वला थिटे ही एवढी दुश्मनी एवढ्या टोकाला का गेली, तर त्यांच्यामध्ये वाद कसा पेटला याबद्दलची सविस्तर इन्फॉर्मेशन तर अजून मिळाली नाहीये. पण उज्ज्वला थिटे यांच्याच एका बाईटमध्ये त्यांनी अशी माहिती दिली आहे की एका छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मिरवणुकीमध्ये त्यांच्या मुलाला काहीतरी डोक्यावर उचलून नाचण्याचा काहीतरी प्रकार झाला. या छोट्याशा गोष्टीतनं काहीतरी त्यांच्या मुलाची चुकी झाली, त्यातनं हा वाद मोठा झाला. त्यांनी माफी मागितली पण त्यांना माफी दिली गेली नाही.
ते पूर्ण नियोजित का पन्नास साठ वर्षाचं वय नाहीये, फक्त दोन वर्षापूर्वीपासूनचा पाटील परिवार, पाटील परिवार म्हणजे माजी आमदार राजनजी पाटील, त्यांचा मुलगा विक्रांत राजन पाटील आणि दुसरा मुलगा अजिंक्य राणा राजन पाटील आणि त्यांना सपोर्ट करणारे त्यांचे मागचे परत माजी आमदार यशवंत माने, हे चार चांडाळ चौकडी मिळून तीन चार दिवस झालं आणि गेल्या आठवड्यामध्ये पण त्यांनी पूर्णपणे आमच्या विरोधात प्लॅनिंग केलेलं आहे. त्याची उत्तर मी मध्ये सोलापूरमध्ये पत्रकार परिषदेमध्ये दिली, वेगवेगळे त्यांनी माझ्यावर आरोप केले.
पाटील परिवार आणि माझं, अनगरकर पाटील परिवार आणि माझी गेली दोन वर्ष झालं संघर्ष चालू आहेत. फक्त छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शिवजयंती मिरवणुकीमध्ये माझ्या मुलाला एक जणांनी खांद्यावर घेतलं, तिथून हा आमचा संघर्ष चालू झालेला होता. माफी मागून देखील माफी मिळालेली नाही.
असा काहीसा प्रकार इथं झालेला आहे हे त्यांच्या बाईटवरनं कळतंय. पण त्याबद्दलची अजून स्पष्ट भूमिका कुठेही आलेली नाहीये. पोलिसांकडं तशी कुठली तक्रार नाहीये. प्रसारमाध्यमांकडनं त्यांच्या वादाचं मूळ कारण किंवा त्याबद्दलचा काही पोलीस केस अशा स्वरूपाचं काही सुद्धा समोर आलेलं नाहीये. मात्र महत्त्वाची गोष्ट ही की मागच्या अडोतीस वर्षांपासून अनगर येथील नगरपंचायतीची निवडणूक ही बिनविरोध होती आहे आणि याचं कारण काय आहे तर राजन पाटील यांचा प्रभाव. आणि यावर्षी राजन पाटील यांच्या विरोधात उज्ज्वला थिटे यांनी उभा केलेलं आव्हान. उज्ज्वला थिटे या विधवा महिला आहेत आणि त्यांच्या मुलाच्या काहीतरी वादावरनं राजन पाटील या घराण्याशी त्यांचा वाद सुरू झाला. आता कंडिशन काय आहे तर सतराचे सतरा उमेदवार हे बिनविरोध जिंकलेले आहेत. मात्र नगराध्यक्ष पदाची जी काही निवडणूक आहे त्यासाठी उज्ज्वला थिटे विरुद्ध राजन पाटील यांची सून असा तो एक मुकाबला होणार आहे. यावर राजन पाटील यांना सकाळी प्रसारमाध्यमांनी विचारलं त्यावेळेस ते काय बोलले तर त्यांच्या मते हे बाहेर गावून आणलेलं पार्सल आहे. ते उज्ज्वला थिटे यांना बाहेर गावून आणलेलं पार्सल असं बोललेत
या मंडळींनी इथं बाहेरचं पार्सल आणून की ज्यांचा गावाशी काही संबंध नाही, ज्यांच्या गावामध्ये कधी संबंध नाही, असे बाहेरचे माणसं आणून इथं उमेदवारी देऊन ही निवडणूक लादण्याचा प्रयत्न केला.
आणि त्यांच्या मते इथल्याच काही शक्तींनी बाहेर गावून आणलेलं हे पार्सल त्यांच्यावर लादलंय आणि त्याच्यामुळे ही निवडणूक त्यांच्यावर लादल्या जाती आहे असं राजन पाटील यांनी वक्तव्य केलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं, अडतीस वर्षांपासूनची ही अनगरमधील नगरपंचायतची निवडणूक बिनविरोध का होती आहे? उज्ज्वला थिटे ह्या जिंकणार का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग राजकीय बातम्यांसाठी sarkarnamaला फॉलो करा.